नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण वणी कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार कसबे वणी. आजचे कांदा बाजार भाव वार शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू आजची आवक किती होते ते. ट्रॅक्टरची आवक तीनशे वीस ट्रॅक्टर, पिकअप आवक बहात्तर, एकूण नग तीनशे ब्याण्णव आणि एकूण क्विंटल सात हजार आठशे चाळीस पॉईंट दहा क्विंटल. सुपर कांदा बाजार भाव बघू. कमीत कमी आठशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त एक हजार पाचशे बत्तीस रुपये, सरासरी एक हजार दोनशे एक रुपये. गोल्टी बाजारभाव कमीत कमी चारशे एक रुपये, जास्तीत जास्त सातशे एक रुपये व सरासरी पाचशे एकावन्न रुपये. खात बाजारभाव कमीत कमी दोनशे एक रुपये, जास्तीत जास्त चारशे एकावन्न रुपये व सरासरी दोनशे एकावन्न रुपये. तर असेच वणी कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तसेच आपल्या चॅनलवर वणी टमॅटो आणि कांदा बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.